आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना नाशिक या संघटनेचा विजय असो, विजय असो, विजय असो. शाळेची वेळ शाळे अशी कशी बदलत नाही, अशी कशी बदलत नाही. शासन निर्णय दोन हजार सोळाचा काम नाही वेतन नाही हा जीआर रद्द झालाच पाहिजे. काम नाही वेतन नाही हा शासन जाचक निर्णय रद्द झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. असा कसा होत नाही, असा कसा होत नाही.
संघटनेचा आश्रम शाळेची वेळ, आश्रम शाळेची वेळ, काम नाही वेतन नाही आज या, काम नाही वेतन नाही आज या. धन्यवाद.
हॅलो.
काय सांगाल, आज इथं अ, आज धरणे आंदोलनाला सुरुवात केलेली आहे, काय कारण आहे नेमकं, काय मागण्या आहेत?
आदिवासी विकास विभागामध्ये लाखो आदिवासी विद्यार्थ्यांचं शिक्षण दिलं जातं. शासनाच्या माध्यमातून शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळांमधून आदिवासी विद्यार्थ्यांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक प्रगती व्हावी यासाठी रो योजना राबवल्या जातात. मात्र शैक्षणिक प्रगतीच्या बाबतीमध्ये मागील दोन वर्षापासून आदिवासी विकास विभागाने आदिवासींच्या आश्रमशाळा अकरा ते पाच ऐवजी सकाळपासून भरवल्यामुळे विद्यार्थ्यांचं फार मोठ्या प्रमाणावर शैक्षणिक नुकसान होत आहे, विद्यार्थ्याची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत आहे. हे अशैक्षणिक आणि अन्यायकारक वेळापत्रक रद्द व्हावे यासाठी अमरावती विभागातील सर्व कर्मचारी या ठिकाणी रस्त्यावर आले आहेत. असंच आंदोलन Maharashtra भर जागोजागी सुरू आहे. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अनुदानित आश्रमशाळा जेव्हा पटसंख्येच्या अभावी बंद केल्या जातात आणि त्या कर्मचाऱ्याला जेव्हा समायोजित केलं जातं, त्या कर्मचाऱ्याला समायोजित होईपर्यंत त्यांचं वेतन बंद ठेवलं जातं. शासनाने काम नाही तर वेतन नाही अशा प्रकारचा एक अन्यायकारक शासन निर्णय निर्गमित केला आहे. आमची सर्वांची मागणी अशी आहे की समायोजन होईपर्यंतचा जो काही कालावधी असेल त्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना वेतन दिलं गेलं पाहिजे, कारण त्या कर्मचाऱ्यांची मान्यता झालेली आहे, त्याची सेवा झालेली आहे, त्याची पात्रता आहे. शाळा बंद झाली आणि तुम्ही समायोजित करू शकत नाही हे शासनाचं अपयश आहे, त्यामध्ये कर्मचाऱ्यांचा दोष नाही आणि त्यामुळे समायोजित होईपर्यंतच्या कालावधीचं वेतन मात्र त्याला दिलं गेलं पाहिजे. त्याचप्रमाणे ह्या दोन मुख्य मागण्याच्या सह अनेक शेकडो मागण्या अशा आहेत की ज्यामध्ये आदिवासी विकास विभागातील कर्मचारी दुर्गम दुर्गम भागामध्ये काम करून तो या ठिकाणी भरडला जात आहेत. सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना दिली पाहिजे. सर्व Maharashtra भर लोकांना माध्यमिक शिक्षकांना अठ्ठेचाळीस हे ग्रेड वेतन लागू केलं पाहिजे. सर्व पदांच्या पदोन्नत्या ह्या नियमितपणे केल्या पाहिजे. कार्यालयाच्या स्थळावर वेगवेगळ्या पदाच्या होणाऱ्या वेतन श्रेण्या आहे त्याची निश्चिती आहे ती मात्र रेग्युलर केली पाहिजे. बदल्या करताना कोणावरही अन्याय होणार नाही हे सूत्र पाळलं पाहिजे आणि डी बी टी अनुदानित आश्रमशाळांना दिली गेली पाहिजे. अशा महत्त्वाच्या मागण्यासह अमरावती विभागातील सातही प्रकल्पाचे शेकडो कर्मचारी आज रस्त्यावर आलेले आहेत. या माध्यमातून आम्ही Maharashtra तील सरकारला असं आवाहन करतो की जर या शिक्षण क्षेत्राकडे आपण दुर्लक्ष करणार असाल तर याचे दूरगामी परिणाम येत्या राजकीय परिस्थितीमध्ये किंवा विधानसभा निवडणुकांमध्ये निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आम्ही या ठिकाणी या माध्यमातून सरकारला देत आहोत. मी संतोष राऊत, राज्याध्यक्ष, शासन मान्यताप्राप्त आदिवासी विकास विभाग कर्मचारी संघटना. आमच्यासोबत आदिवासी विकास विभाग अनुदानित आश्रमशाळा कर्मचारी संघटना.